नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना आणत असतात. देशातील करोडो लोकांना या सरकारी योजनांचा लाभ मिळत असतो. मित्रांनो, भारतातील 50%पेक्षा जास्त लोकसंख्या शेतीतून आपला उदरनिर्वाह करत असतात. त्यामुळे मित्रांनो, सरकारही शेतकऱ्यांच्या हिताची विशेष काळजी घेत असतात. भारतात असे अनेक शेतकरी आहेत ज्यांची आर्थिक स्थिती मजबूत नाही. मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना भारत सरकार आर्थिक लाभ देत असतात. मित्रांनो, यासाठी सरकारने 2019मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांची आर्थिक मदत करत असतात. मित्रांनो, सरकार 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पाठवत असतात. मित्रांनो, अविवाहित शेतकऱ्यांनाही यात लाभ मिळतो का, असा प्रश्न या योजनेबाबत अनेकांच्या मनात निर्माण होत असतो. तर मित्रांनो, याबाबत काय नियम आहे हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर अशा शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करायला विसरू नका. मित्रांनो, अविवाहित तरुण शेतकऱ्यांना लाभ मिळतो का? तर मित्रांनो, भारत सरकारने 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. मित्रांनो, देशातील अल्प उत्पन्न गटातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करणे हा या योजनेचा उद्देश होता. मित्रांनो, या योजनेबाबत सरकारने काही नियम ठरवले आहेत, त्यांच्या आधारावरच फायदे दिले जातात. योजनेत शेतकरी विवाहित आहे की अविवाहित आहे याने फरक पडत नाही. जर त्यांनी योजनेअंतर्गत लाभासाठी अर्ज केला तर त्याला लाभ दिला जाईल. पीएम किसान योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना लाभ मिळतो. मित्रांनो, या योजनेअंतर्गत 2 हेक्टरपर्यंत जमीन असलेला अल्पभूधारक शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की पीएम किसान सन्मान निधी या योजनेसाठी शेतकरी विवाहित आहे की अविवाहित आहे याने फरक पडत नाही. शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन असेल आणि त्याने जर योजनेअंतर्गत लाभासाठी अर्ज केला असेल तर त्याला या योजनेचा लाभ दिला जाईल. तसेच मित्रांनो, शेतकरी 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. केंद्र सरकारने पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण 18 हप्ते पाठवले आहेत. मित्रांनो, देशातील करोडो लोकांना या हप्त्यांचा लाभ मिळाला आहे आणि आता शेतकरी 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मित्रांनो, सरकारने ऑक्टोबर महिन्यात 18वा हप्ता पाठवला होता. शेतकऱ्यांना वर्षातून 3 वेळा हप्ते दिले जातात, जे 4 महिन्याच्या अंतराने दिले जातात. मित्रांनो, ऑक्टोबरपासून पाहिल्यास शेतकऱ्यांना फेब्रुवारी 2025मध्ये 19वा हप्ता मिळणे अपेक्षित आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही.
तसेच मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेच्या नियमात शासनाने नवीन बदल केले आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना आणि राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार असे दोन्ही मिळून वर्षाला 12,000 रुपये शेतकऱ्यांना देत आहेत. राज्यातील शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत, परंतु या योजनेच्या नियमात आता काही बदल करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, मग आता हे बदल काय आहेत, नवीन नियम काय आहेत? तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा लाभ हा कुटुंबातील पती पत्नी यापैकी एका व्यक्तीला किंवा 18 वर्षे वय पूर्ण झालेल्या मुलांना लाभ घेता येतो. मित्रांनो, उतार्यावर 2019 पूर्वी जमीन खरेदी केल्याची नोंद असेल किंवा वारसा हक्काने लाभ असेल तर या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, योजनेचा अर्ज करण्यासाठी पती पत्नी आणि मुलाचे आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. सरकारी अथवा निमसरकारी नोकरी असलेल्या किंवा टॅक्स भरणाऱ्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, नवीन अर्जासाठी लागणारी कागदपत्रे यामध्ये आपण पाहू. लाभार्थी शेतकऱ्याला नवीन सातबारा आणि 8 उतारा अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, लाभार्थी शेतकऱ्याच्या पती पत्नीचे आधार कार्ड अनिवार्य असणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांचा फेरफार तसेच विहित नमुना अर्ज गरजेचा असणार आहे. तसेच मित्रांनो, शिधापत्रिका अनिवार्य असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे असे काही प्रधानमंत्री किसान योजनेबाबत आणि नमो शेतकरी योजनेबाबत काही महत्त्वाचे अपडेट होते. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत